हे पहा, हा गाव डोंगरपाल आहे आणि या टेकडीवर समाधी आहे.
ओके.
तर अनंत काळापासून या ठिकाणी समाधी आहे आणि ही कुणाला माहिती पण नव्हती. ते गावकरी लोक सगळे इकडे आपलं शेत तोडत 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 वर आले, त्यांना ती समाधा समाधी दिसली. त्यावेळी त्या लोकांनी तिथं साफसूफ करून या ठिकाणी संपूर्ण एक जंगल होतं, असं संपूर्ण जंगल होतं. त्या जंगलामध्ये साफसूफ करून त्याची वर्षातून एक वेळ भंडारा पौर्णिमा म्हणून आजच्या दिवशी ती त्याची सेवा करायची. तर केव्हापासून होती काय ते कुणाला काही ठाऊक नाही. तर आमचे गावकरी मंडळी सगळी ह्या डोंगरावर चढून एवढा एवढा एक हात रुंदीची रस्ता करून झाडं मारून मारून वर धरून धरून वर यायचे आणि त्याची सेवा करायची. अशी काही वर्षे गेली. त्याच्यानंतर त्या समाधी होती, त्या समाधीला एका माणसाने आपल्या मनाने त्याला वरलं त्या समाधीला आणि सांगितलं मला संतती नाही आहे, मला संतती व्हावी. तर त्या माणसाला, गोव्याचा माणूस तो, त्याला संतती झाली. त्याने सांगितलं या समाधीला मी सिमेंट वगैरे लावून चांगला त्याला कलर करून मी देतो.
हम्म.
तेव्हापासून मग हळूहळू लोक ये लागले यायला लागले आणि इथं नवस बोलायला लागले आणि त्यांच्या नवसाला तो परमेश्वर पावायला लागला. तर काही दिवस गेल्यानंतर हा कळस दिसतो आहे वर, तो कळस बांधला आणि हे छोटंसं मंदिर हे बांधलं. आणि दहा वर्ष इथे जोरात जोरात कार्यक्रम ला करू लागलो. त्यावेळी काही दहा वर्षांनंतर पुढे सभा मंडप बांधला आणि आता अनेक आणखी तर फुलत गेला हा भक्तीचा मळा. आणि आता या ठिकाणी लोक बकरे देतात, कोंबडे देतात. बाहेरच्या संपूर्ण गोव्यातले संध्याकाळी आता माणूस इथे येणार आहे. आणि इथं भजन पूजन असं सगळं चालू असते.
हम्म.
आता दुपारी महाप्रसाद असणार एक वाजता आणि रात्री बारा वाजता हे बकरे कोंबडे कापून त्यांचा महाप्रसाद भयंकर मोठा इथे होणार. अशाप्रमाणे हे सर्व असं हे करून.